सीपी चषक क्रिकेट स्पर्धेत दमदार कामगिरी करत एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या टीमनं सीपी चषक पटकावला.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या बत्तीसाव्या वर्धापन दिनाच्या अनुषंगानं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली नऊ ते अकरा ऑगस्ट दरम्यान सोलापुरातील पोलीस मुख्यालयामध्ये सीपी चषक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये शहरातील सर्व पोलीस स्टेशन, गुन्हे शाखा, मुख्यालय, क्यू आर टी पथक, वाहतूक शाखा, पोलीस आयुक्त कार्यालयाची टीम यांच्यासह एकूण बारा टीमनी आपला सहभाग नोंदवला होता. सहभागी बाराही टीमचे ए, बी, सी, डी असे चार गटामध्ये वर्गीकरण करण्यात आलं होतं. नऊ ऑगस्ट रोजी या स्पर्धेचं उद्घाटन पोलीस उपायुक्त विजय कबाडे तसंच पोलीस उपायुक्त अजित बोऱ्हाडे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. या उद्घाटनाचा सामना जेल रोड पोलीस स्टेशन आणि पोलीस आयुक्त कार्यालय यांच्यामध्ये झाला. मागील दोन दिवसांमध्ये साखळी गटाचे सामने होऊन सेमी फायनलमध्ये चार संघ आले होते. त्यामध्ये अकरा ऑगस्ट रोजी सेमी फायनलचा पहिला सामना क्यू आर टी पथक आणि जेल रोड पोलीस स्टेशन यांच्यात होऊन हा सामना जेल रोड पोलीस स्टेशननं जिंकला आणि हा संघ फायनलमध्ये गेला. तर दुसरीकडं गुन्हे शाखा आणि एम I D C police स्टेशनमधील सामना एम I D C police स्टेशननं जिंकत अंतिम लढत ही जेल रोड पोलीस स्टेशन आणि M I D C police station यांच्यात झाली आणि हा सामना एम I D C police स्टेशननं जिंकला. अंतिम सामन्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे तसंच क्राईम सहाय्यक आयुक्त राजन माने आणि महाराष्ट्र रणजी संघाचे कोच सुलक्षण कुलकर्णी तसंच महाराष्ट्र रणजीपटू आणि निवड समितीचे सदस्य रोहित जाधव, अंडर नाईन्टीन भारतीय संघाचा आणि I P L खेळाडू अर्शिन कुलकर्णी, अंडर नाईन्टीन भारतीय संघाचा खेळाडू सचिन धस, महाराष्ट्र अंडर सिक्स्टीन कॅप्टन अथर्व काळे आदींची उपस्थिती होती. आपल्या दमदार कामगिरीनं सीपी चषक स्पर्धा ही एम I D C police ठाण्यानं जिंकली. सीपी चषक सलग तिसऱ्यांदा जिंकणारा एम I D C police स्टेशनचा संघ आहे. या अंतिम सामन्यातील सामनावीर उत्कृष्ट फलंदाज महेश अरकाल, उत्कृष्ट गोलंदाज मनोज मोरे, मालिकावीर राजू चव्हाण यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी A C P Rajan Mane, A P I Vishnu Gaikwad, A P I Nilesh Sonawane, P S I Mukesh Gaikwad तसंच महेश अरकाल, नागेश गुळवे यांनी अथक परिश्रम घेतले. या स्पर्धेसाठी पंच म्हणून चंद्रकांत मंजेली, अशोक डोंबाळे, गुणलेखक म्हणून दत्ता बडगू, समालोचक म्हणून शंकर पवार, नागप्पा कोप्पा आदींनी काम पाहिलं.
T N S Fitness, the best rated excellence, best business award of twenty twenty-four. It's T N S Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style.
We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers, and much more. Our timings are five thirty A M to ten thirty P M, eleven A M to one thirty P M. It's only for females batch. We give exclusive offers for students. For offers, contact eight zero five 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 zero nine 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 nine. Get three months, six months or one year package and get one month free. Believe in fitness, believe in T N S. Our address, Old W I T College, New Pachapet, Sholapur.
Hotel Grihalakshmi pure veg, अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार पदार्थांची पूर्ण रेंज. सर्व प्रकारचे पकोडे, मंचाव, पनीरमध्ये पनीर आचारी टिक्का, पनीर रेशमी कबाब, पनीर बंजारा कबाब, सेफ special roll, veg barbecue, veg spring roll आणि व्हेज मराठा ते थेट व्हेज हैदराबादीपर्यंतच्या लाजवाब डिशेस. कुलचा, नान, रोटी पासून ते अगदी आईस्क्रीम आणि मॉकटेलपर्यंत सर्व काही आपल्या मनाप्रमाणे मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज. प्रशस्त दालन, प्रसन्न वातावरण, विनम्र सेवा, शिवाय गृहलक्ष्मीचा आशीर्वाद. तर आजच आपल्या लाडक्या हॉटेलला सहकुटुंब भेट द्या. Hotel Grihalakshmi pure veg, Solapur Akkalkot highway, toll प्लाझाजवळ, कुंभारी, सोलापूर.